अखिल भारतीय दुसरी बौद्ध धम्म परिषद धानोरा गाव येथे संपन्न झाली. पूज्य भदंत पयाबोधी महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही बौद्ध धम्म परिषद संपन्न झाली. त्यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन L.r Kamble यांनी केले व या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जयप्रकाश वाडेगावकर, यशवंत उबारे, राजकुमार एडके, रमेश मानवते, साहेबराव इंगोले, डॉक्टर एन एन कुंटे, दिनेश हनुवंते हे होते. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून पूज्य भदंत प्राचार्य डॉक्टर खेम धम्मो, पूज्य भदंत पयानंद थेरो, पूज्य भदंत सत्यपाल थेरो हे होते.
बाळासाहेब यावर या.
अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद धानोरा भोगवाड इथे आज संपन्न झाली. खेड्यापाड्यातील वेगवेगळ्या भागाचे लोक या परिषदेमध्ये मोठ्या संख्येने भाग घेऊन त्यांनी धम्मज्ञानाचा लाभ घेतला. बुद्ध धम्माचे संस्कार मानवी मनाला हे पवित्र बनवतात. जे मनामध्ये मळ असतो किंवा मनामध्ये जे विकार असतात ते कमी करण्यासाठी याचा मोठा लाभ होतो. आणि म्हणून आपण सर्वजण नेहमी बौद्ध धम्माच्या संस्कारासाठी एकसारखं कार्य केलं पाहिजे. छोट्या मोठ्या कार्यक्रमातून आपण मनावरती चांगले संस्कार केले पाहिजे. अज्ञान आणि अंधश्रद्धा, बुवाबाजी व मिथ्यादृष्टी व काल्पनिक भावना, दैव भावना, दैवी भावना, चमत्कार याच्यातून मानव समाज जितक्या लवकर बाहेर पडेल तेवढ्या लवकर तो बुद्धिवादी, विद्वान, हुशार, शीलवान आणि चाणाक्ष, विवेकशील व धूर्त आणि चौकस आणि सर्व प्रकारच्या अज्ञानाला तो बाजूला करून आपल्या बुद्धीचा विकास करून, मनाचा विकास करून विकारावर तो मात करू शकतो. मानवीय मनाला विकार हे नेहमी दुबळे करतात. क्रोध, द्वेष, ईर्ष्या, कामभोग आणि त्यानंतर संशय, आळस, सुस्ती अशा वेगवेगळ्या विकारामुळे घमेंड, अहंकार, गर्व, दुश्मनी आणि एकमेकाबद्दल जलसी व आपल्याला जास्तीत जास्त पैसा मिळण्यासाठी जसं कुणाला आपण खंडणी मागतो तर खंडणीमध्ये कुणाचा खून करण्याची इच्छा, कुणाला मारायची इच्छा, हे जे प्रकार सध्या दुनियेमध्ये चालू आहेत याला आळा लावण्यासाठी आणि याला कायमचं हद्दपार करण्यासाठी आपण धम्मसंस्कार मोठ्या प्रमाणात केले पाहिजे. अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद या ठिकाणी पूज्य भदंत पयाबोधी थेरो यांच्या माध्यमातून संपूर्ण गावाचे लोक, उपासक उपासिका यामध्ये भाग घेऊन ते याची मोठी प्रसिद्धी करतात आणि समाजाला इथं सर्व प्रकारचं ज्ञान देण्यासाठी हे व्यवस्था करतात. दिवसभर ही परिषद चालत असते. आपण सर्वजण उच्च संस्कृतीला मानलं पाहिजे. उच्च संस्कृती कशी तयार होणार आहे? उच्च संस्कृती ही उंच उंच बिल्डिंगाचं वर्णन करून, उंच उंच पर्वताचं वर्णन करून, उंच उंच माणसाचं वर्णन करून, विद्वानांचं वर्णन करून, शेतीचं वर्णन करून, मळ्याचं वर्णन करून, डॅमचं वर्णन करून, मोठे मोठे डॅमचे वर्णन करून त्याच्यातून उच्च संस्कृती तयार होत नसते. उच्च संस्कृती म्हणजे एका माणसानं दुसऱ्या माणसासोबत, एका समाजानं दुसऱ्या समाजासोबत, एका जमातीनं दुसऱ्या जमातीसोबत आपण नम्रतेनं, निर्मळ मनानं व्यवहार करणं आणि एकमेकाला दुःख न देणं हीच खरी उच्च संस्कृती आहे. आपला एकमेकाचा सहवास मानव म्हणून कुणालाही छळू नये, कुणालाही दुःख देऊ नये, कुणालाही पक्षपात करू नये, कुणाकडे पापी नजरेनं पाहू नये, कोणीकडे खालच्या नजरेनं पाहू नये, तर मानव म्हणून पवित्र नजरेने पाहावं, पवित्र भावनेने एकमेकाचा व्यवहार करावा, एकमेकाला इज्जत द्यावी, एकमेकाला सन्मान द्यावा, एकमेकाला समानतेनं वागवावं, एकमेकाला मात्र बंधुत्वानं वागवावं, एकमेकाला त्याच्या बुद्धीचा, त्याच्या ज्ञानाचा विकास होईल असं आपण वागवावं. आणि प्रत्येक समाज हा शैक्षणिकदृष्ट्या पूर्ण विकसित झाला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या बलवान झाला पाहिजे, सामाजिकदृष्ट्या तो सामतिक समानता आणि इज्जतीमध्ये, सन्मानामध्ये आला पाहिजे, राजकीयदृष्ट्या तो हक्काचा झाला पाहिजे आणि प्रत्येकानं असं मिळून मिसळून एकीनं वागणं ही खऱ्या अर्थानं संस्कृती आहे. म्हणून प्रत्येक माणसानं भारतीय संस्कृतीला मोठं करण्यासाठी, भारतीय संस्कृतीला बलवान करण्यासाठी पवित्र हृदयाने आणि पवित्र विचाराने आणि उच्च ज्ञानाने आपण वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेमध्ये शिकवण्यात येतं आणि यामुळे समाज क्रमाक्रमानं बदलत जातो आणि समता वाढत जाते. मंगल हो, मंगल हो.
अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद धानोरा भोगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे अतिशय हर्ष उल्हासामध्ये या ठिकाणावर भिक्खू संघाच्या धम्मदेशनेने, मान्यवरांच्या मनोगताने बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विचाराने या ठिकाणावर अतिशय हर्ष उल्हासामध्ये संपन्न होत आहे, झालेली आहे. आणि या ठिकाणावर असंख्य लोक या ठिकाणावर उपस्थित राहून त्यांनी धम्मदेशनेचा लाभ घेतलेला आहे. बुद्धाची शिकवणूक ही मानवी जीवनात किती महत्त्वाची आहे याचा उपदेश भिक्खू संघाकडून झालेला आहे. माणसाला सुखाची झोप लागण्यासाठी, माणसाने जीवनामध्ये यश संपादित करण्यासाठी बुद्ध विचार हे किती महत्त्वाचे आहेत हे म्हणजे या धम्म परिषदेच्या माध्यमातून म्हणजे कळत असते. सर्व जाती धर्माच्या बाबतीमध्ये मैत्रीभाव वाढावा, शील सदाचाराची शिकवण वाढावी, त्याच्यासाठी ही धम्म परिषद ते काम करत असते. भारताची राष्ट्रीय एकात्मता टिकवून ठेवण्यासाठी बुद्धाचे विचार किती महत्त्वाचे आहेत, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार किती महत्त्वाचे आहेत, याच्याही उहापोह त्यांच्या विचाराचा देवाणघेवाण म्हणजे धम्मपरिषदेच्या माध्यमातून होत असते. मैत्रीभाव वाढत असतो, शील सदाचार अंगीकारून लोक सुखी जीवन जगत आहेत. त्यामुळे धम्मपरिषदांची नितांत गरज आहे. आजच्या या काळामध्ये वैरभाव दूर करण्यासाठी, द्वेषभाव नष्ट करण्यासाठी, मैत्रीभाव वाढण्यासाठी धम्मपरिषदांची आवश्यकता आहे. त्या अनुषंगानेच धानोरा येथील सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी, युवकांनी एकत्रित येऊन भव्य स्वरूपामध्ये ही अखिल भारतीय दुसरी बौद्ध धम्म परिषद संपन्न केली. मी त्या सर्वांना मनपूर्वक मंगल आशीर्वाद व्यक्त करतो, धन्यवाद देतो. सर्वांचं मंगल हो.
अखिल भारतीय दुसरी बौद्ध धम्म परिषद मोजे धानोरा भोगाव या ठिकाणी आज संपन्न होत आहे. पूजनीय भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तथा प्रमुख खेमो धम्मो <clears throat> महाथेरो यांच्या धम्मदेशने सहित महास्थवीर <clears throat> महावीरो आणि पय्यानंद यांच्या धम्मदेशनेनं आजची ही धम्म परिषद अतिशय हर्षोल्लासामध्ये संपन्न होत आहे. खरं तर अशा धम्म परिषदा पूर्ण भारतभर होणं नितांत गरजेचं झालेलं आहे, कारण भारतीय भूमीमधलाच बौद्ध धम्म हा प्राचीन धर्म असून या धम्माचं पाळेमुळं परत एकदा भारतीय संस्कृतीमध्ये रुजण्यासाठी अशा प्रकारच्या ह्या धम्म परिषदा होणं नितांत गरजेचं आहे. त्यामुळं या धम्म परिषदेच्या माध्यमातून मौजे धानोरा भोगाव या गावातील सर्व उपासक उपासिका आणि श्रद्धावान नागरिक यांच्या माध्यमातून ही धम्म परिषद यशस्वीरित्या संपन्नतेकडे वाटचाल करत आहे.
व त्यावेळी धानोरा येथील बौद्ध उपासक उपासिका हे खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.